Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आगरी पद्धतीने बनवलेला चिकन रस्सा. बघा किती भारी झाला आहे आणि अशा पद्धतीचा रस्सा तुम्ही तयार केलात ना तर वाफाळलेला भात असू दे किंवा भाकरी एकदम जबरदस्त लागतो. ही रेसिपी कोणतेही ढाबा, रेस्टॉरंट किंवा हॉटेल स्टाईल नाही आहे, तर आगरी पद्धतीची गावरान रेसिपी आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे आणि तोंडाला पाणी सुटणारी आहे. कोणतेही आपण बाजारातले मसाले वापरणार नाही, अगदी घरगुती मसाल्यामध्येच बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा आपण मस्त भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांदा काळा झाला आहे, कांदा मस्त आपला भाजून झाला आहे. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. हे आपण वाटणासाठी करत आहोत. खोबरं पण काळा रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं आपला भाजून झाला आहे. हे आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. मी लवंग, काळी मिरी, जिरं, मसाला वेलची ही टाकली आहे. छान आपण आता त्याच्यामध्ये भाजलेला कांदा आणि खोबरं टाकणार आहोत. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. मग त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण टाकायचं आहे. 1 किलो चिकनसाठी मी अर्धी वाटी खोबरं, एक मोठा कांदा, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं वापरलं आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकायचा आहे. पुन्हा हे छान आपण परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट मी हे छान परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा हे छान आपण परतून घेणार आहोत. आता आपलं वाटण छान भाजून झालं आहे. हे आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपल्याला त्याच भांड्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलाचा आपण मस्त वापर करणार आहोत. आता त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे. तेजपत्ता छान आपण परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. मी एक मोठ्या साईजचा कांदा वापरला आहे. छान आपण परतून घेणार आहोत. फ्लेम हाय ठेवायची आहे आणि जोपर्यंत कांदा लालसर रंगाचा होत नाही तोपर्यंत छान आपल्याला परतायचा आहे. बघा कांद्याचा रंग आता बदलला आहे.
मस्त कांदा आपला झाला आहे परतून. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेले वाटण टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. छान आपण हे वाटण परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे वाटणाला. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. आता हे छान आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत चिकनला मस्त वाटण लागत नाही तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. फ्लेम हाय ठेवली तरी चालेल. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतायचं आहे. तुम्ही बघू शकता छान मिक्स करून झालं आहे आणि सर्व पीसला वाटण लागलं आहे. 50% चिकन आपण तेलामध्येच शिजवून घेणार आहोत. छान तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकणार आहोत, 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकणार आहोत आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकणार आहोत. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे आणि छान चिकन आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही चिकन बनवून बघा, चव विसरणार नाही अशी ही एकदम जबरदस्त रेसिपी आहे. छान आपलं मिक्स करून झालं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे. रंगावरून तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हे चिकन. मस्त तर्री आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. छान मिक्स करून घेणार आहोत आपण.
मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 20 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. 20 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त झाला आहे चिकन. मस्त आपलं चिकन शिजलं आहे. छान आपण मिक्स करून घेतलं आहे. गरमागरम आगरी चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा भातासोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.